डिसेंबर ते फेब्रुवारीच्या कालावधीमध्ये सगळीकडे हुरडा पार्टी अरेंज केल्या जातात. खास करून पुणे, अहमदनगर ठिकाणी या पार्ट्यांचे खास आयोजक असतात. जाणून घेऊया या हुरडा पार्टीबद्दल. हुरडा शब्दाचा अर्थ ज्वारीची कोवळी कणस आगीमध्ये किंवा शेकोटीत भाजून मग हातावर चोळून किंवा पोत्यामध्ये बदडली जातात आणि त्यानंतर भाजलेले ज्वारीचे कोवळे दाणे बाहेर पडतात, त्याला हुरडा म्हणतात. विशेष म्हणजे हा हुरडा एक प्रकारचा फॅमिली किंवा फ्रेंड्स गेट टुगेदर देखील आहे. मस्त निसर्गाच्या सानिध्यात आणि पर्यावरणपूरक मेजवानीचा आस्वाद घेण्याची रंगत काही औरच असते. थंडीच्या दिवसात हुरडा पार्टीचे मोठ्या प्रमाणात आयोजन केले जाते. शिवाय शहरातील अनेक तरुण मंडळी या पार्टीत आनंदाने सहभागी होतात. रानावनात छानपैकी शेकोटी पेटवून हुरड्याचा आस्वाद घेतला जातो. आता हुरडा खाण्याचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. पिझ्झा, बर्गर खाणाऱ्या आजच्या पिढीला शेतातला हा रानमेवा खाण्याची संधी डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान मिळते. शिवाय आरोग्यवर्धक फायदे मिळतात ते वेगळेच. ज्वारीच्या कोवळ्या दाण्यामध्ये लोह मुबलक प्रमाणात असते. शिवाय ज्वारीत कर्बोदके जास्त असल्यामुळे ती शक्तिवर्धक देखील आहे. तसेच मॅग्नेशियम, कॉपर आणि नायसिनचे घटक आहेत. ही सर्व पोषक तत्व आणि लोह मिळून शरीराचं चयापचय सुधारण्याचं काम करतात. गव्हाप्रमाणे ज्वारीत ग्लुटेन नसतं. यात अँटीऑक्सिडंट्स असल्याने त्याचा उपयोग हृदयविकार आणि कर्करोग होऊ नये यासाठीही करता येतो. मात्र ज्वारीत ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजेच रक्तातील साखरेची पातळी वाढण्याची क्षमता जास्त असल्या कारणामुळे मधुमेहाच्या रुग्णांना ज्वारी कमी खाण्याचा सल्ला दिला जातो.